सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे दोनशे अकरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विकी अस्मिताचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन निघाला तिच्याशी प्रायव्हेटमध्ये बोलण्यासाठी. आणि विवेकने त्याला अडवण्यासाठी खुर्चीतून उठून त्याच्या मागे निघाला आणि तो पडला. अस्मिताने ते पाहिलं आणि विकीचा हात सोडला आणि तिने विवेकला उठवला. आणि विवेक म्हणाला, अस्मिता त्याला आत्ताच्या आत्ता इथून जायला सांग. आणि अस्मिता विकीकडे बघून म्हणाली, विकी तू इथून जा प्लीज. आणि विकी हाताची घडी घालून ठामपणे म्हणाला, तुझी गर्लफ्रेंड घरात आलेली चालते, मग अस्मिताचा बॉयफ्रेंड घरात आलेला का नाही चालत? मी जाणार नाही. आणि आता विवेकला त्याचा खूप राग आला. त्यानं पुन्हा एकदा अस्मिताला चिडून सांगितलं, अस्मिता त्याला इथून जायला सांग. आणि आता अस्मिता विकीला म्हणाली, विकी प्लीज तू जा ना इथून, तो आजारी आहे, त्याची तब्येत ठीक नाही, त्याला त्रास होतोय, प्लीज तू जा ना इथून, आपण नंतर बोलूया. पण आता विकीला सुद्धा काय झालं होतं काय माहीत, असं वाटत होतं की तो पूर्ण मनापासून बोलतोय, तो नाटक करतोय असं वाटतच नव्हतं. आणि तो म्हणाला, विवेक मी जाईन, मग तू सुद्धा त्या शनायाला इथून जायला सांग, तिचं इथं काय काम आहे? खरं तर या घरात नवरा बायको म्हणून फक्त तुम्ही दोघे असायला हवे, तरीही ती तुमच्यामध्ये पडलेली आहे ना, मग मी आलेलो तुला का चालत नाही? आणि आता गुपचूप तमाशा बघणारी शनाया म्हणाली, ए मला का मध्ये घेत असतो तू? हे बघ, माझं आणि विवेकचं नातं वेगळं आहे, मी खूप आधीपासून त्याच्या आयुष्यात आहे आणि तू आत्ता अस्मिताच्या आयुष्यात आलेला आहे. आणि मी तर काय म्हणते विवेक बेबी, दे ना तिला घटस्फोट आणि तिला जाऊ दे. एक काम कर, तू तिला घेऊन जा इथून, अशी ती विवेकला म्हणाली. आणि विवेकला म्हणाली, विवेक हिला घटस्फोट दे, म्हणजे तो अस्मिताला घेऊन जाईल आणि सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि हे ऐकून विवेकने शनायाकडे रागात पाहिलं आणि तिला धारदार आवाजात म्हणाला, तू जरा शांत बसतेस का? मध्ये मध्ये बोलू नकोस, हा आमच्या घरचा मॅटर आहे. आणि हे ऐकून शनाया गप्प बसली तोंडात मारल्यासारखी. आणि आता विकी तिला म्हणाला, हो तू खूप आधीपासून विवेकच्या आयुष्यात आहेस का? याचा अर्थ जो ज्याच्या आयुष्यात आधीपासून आहे त्याचा हक्क जास्त हो ना? आणि शनायासुद्धा फार ॲटिट्यूडमध्ये म्हणाली, हो. आणि मग विकी म्हणाला, मग तुझ्याही आधीपासून अस्मिता विवेकच्या आयुष्यात आहे, त्याचं काय गं? आणि आता शनाया म्हणाली, पण अस्मिता त्याला आवडत नाही, विचार त्याला.
हो ना विवेक बेबी, तू माझ्यावर प्रेम करतोस ना? तुला ही डल आणि बोरिंग अस्मिता आवडत नाही म्हणून तू तिला घटस्फोट देणार आहेस. विवेक पुन्हा चिडून अस्मिताला म्हणाला, अस्मिता हा मला इथे नको आहे, तू प्लीज याला जायला सांग. आणि आता अस्मिता विकीसमोर गेली आणि तिने त्याला हात जोडले आणि म्हणाली, प्लीज विकी तू जा इथून, तो खूप चिडला आहे. आणि आता विकी तिला म्हणाला, तू मला प्रॉमिस कर, तू मला भेटशील, कारण मला लवकरात लवकर यू एसला परत जायचं आहे. आणि मला वाटतं अस्मिता, तू या जबरदस्तीच्या नात्यात आता राहू नकोस. या माणसाकडून आशा ठेवण्यात काहीच पॉईंट नाही. तू म्हणत होतीस की तुझं त्याच्यावर खूप प्रेम आहे, पण आता या शनायाला इथे बघून मला असं वाटतं की तू चुकीची आहेस. तू चुकीच्या माणसाकडून अपेक्षा ठेवत आहेस अस्मिता. आता हे बोलताना विकीच्या डोळ्यात एक वेगळंच काहीतरी जाणवत होतं, पण अस्मिताचं तिकडं लक्ष नव्हतं. तो जे पण बोलत होता ते मनापासून बोलत होता. आणि विकी तिला म्हणाला, मी तुला फोन करेन आणि आपल्या भेटीचं ठिकाण ठरवेल, तू नक्की यायचं मला भेटायला. आणि विकी निघून गेला. विवेकसुद्धा नाश्ता न करताच बेडरूममध्ये निघाला. आणि शनाया नाटक करत म्हणाली, विवेक बेबी चल आपल्या बेडरूममध्ये, मी तुला घेऊन जाते. आणि विवेक तिलाही रागात म्हणाला, आपले बेडरूम? अगं मी आजारी आहे आणि तूच हातपाय पसरून हा बेडवर अख्खी एकटी झोपली आहेस. मी तुला किती हाक मारल्या तरी तू उठली नाहीस रात्री. मला तर वाटतं की तू इथे आराम करायला आली आहेस, माझी काळजी घ्यायला नाही. काळजी तर अस्मिता घेते माझी. ती मध्यरात्रीसुद्धा न झोपता माझ्या दरवाजाच्या बाहेर माझी काळजी करत उभी होती. याला म्हणतात काळजी. अस्मिता मला तुझ्या रूममध्ये घेऊन चल, असं म्हणून तो अस्मितासोबत गेला. आणि अस्मितानं त्याच्यासाठी नाश्ता बेडरूममध्ये आणला. आणि विवेक रागात म्हणाला, मला नको नाश्ता. अस्मिता म्हणाली, विवेक आता असं नको करू, औषध घ्यायचे आहेत, खा बरं. विवेक म्हणाला, का करतेस तू हे सगळं माझ्यासाठी? इतकं सगळं माझ्यासाठी नको करू, मला राहू दे तसंच. अस्मिता म्हणाली, तू चिडचिड का करतोयस? आणि नक्की तू कोणावर चिडला आहेस? माझ्यावर, शनायावर, विकीवर की स्वतःवर? विवेक म्हणाला, मला सगळ्यांचाच राग येतोय. माझ्या डोक्यातून तो विकी जात नाही. तो किती कॉन्फिडन्स आणि ॲटिट्यूडनं बोलत होता माझ्यासमोर माझ्या बायकोविषयी, हे तू बघितलंस ना? आता अस्मितानं थोडंसं गालात हसली आणि तिने एक घास घेतला चमच्यामध्ये आणि त्याच्यासमोर पकडून हसून म्हणाली, हो ना, बघितलं, जशी शनाया माझ्यासमोर ॲटिट्यूड आणि कॉन्फिडन्सनं बोलते, तेही माझ्याच नवऱ्याविषयी. हे असं का होतंय विवेक? नवरा बायकोचं आयुष्य फक्त नवरा बायकोचं हवं आणि आपल्या आयुष्यात एक सरळ रेषेत असलं पाहिजे.
बायको नवऱ्याच्या पावलावर पाऊल टाकत जीवनाचा प्रवास करत असते आणि त्यांचा प्रवास सरळ असतो एका रेषेसारखा. पण आपलं आयुष्य तर आता चौकोनी झालं आहे. तू, मी, शनाया आणि विकी. आणि याची सुरुवात कुठून झाली विवेक, तू विचार कर. लग्नाच्या आधी तुझ्या खूप गर्लफ्रेंड होत्या आणि नंतर मी तुला आवडले, पण त्या सगळ्यांना सोडून तुला माझ्याशीच लग्न करावं वाटलं. फक्त गर्लफ्रेंड म्हणून तू मला वागवलं नाहीस, मला तुझ्या आयुष्याचा हे एक भाग बनवलं. गर्लफ्रेंड खूप असतात पण बायको फक्त एकच असते. तू तुझ्या मर्जीनं माझ्याशी लग्न केलं आणि आता तुला मी आवडत नाही. मग माझं आयुष्य डबक्यात साचलेल्या पाण्यासारखं झालं आहे विवेक. ते आहे तिथंच थांबलं आहे. तू मात्र शनायासोबत पुढे निघाला आहेस. मग मला माझं आयुष्य पुन्हा सुरू करण्याचा अधिकार नाही का? तूच सांग, मी खुश नको का राहू? आणि आता विवेक गप्प बसला आणि म्हणाला, तू पुन्हा जाशील विकीला भेटायला? अस्मिता म्हणाली, जावं तर लागेल विवेक, कारण मीही त्याला काही वचनं दिली आहेत. सप्तपदीत दिलेल्या एकमेकांना वचनांचा तुला तर विसर पडला आहे, पण मी मात्र त्याला दिलेलं वचन विसरणार नाही. ती पाळावी तर लागतीलच ना. आता खा, औषध घे आणि आराम कर, असं म्हणून तिनं त्याच्यासमोर पुन्हा चमचा पकडला. आणि आता विवेकने तिच्या हातातून चमचा घेतला, प्लेट घेतली आणि स्वतः खाऊ लागला आणि म्हणाला, अस्मिता माझा लॅपटॉप दे, मला थोडं काम करू दे. अस्मिता म्हणाली, अजिबात काम करायचं नाही, तुझा मॅनेजर सगळं हँडल करतोय आणि माझंही लक्ष आहे, आणि तू जास्त वेळ बसूही नकोस, कंबर दुखेल तुझी. तरीही विवेक रागातच म्हणाला, दुखू दे, तुला म्हटलं ना दे लॅपटॉप तर दे. आणि आता अस्मिता चिडून म्हणाली, मग तू तुझ्या बेडरूममध्ये जा, माझ्या बेडरूममध्ये राहू नकोस. माझ्या बेडरूममध्ये राहायचं असेल तर काम करायचं नाही आणि माझंच ऐकायचं, समजलं? आणि आता विवेक गप्प बसला. आणि आता इकडे शनाया म्हणाली, मी सारखी सारखी का चुकत आहे? शनाया, तुला असं करून चालणार नाही. हे बघ, तुला विवेकचं मन जिंकायचं आहे, पण तू तर अस्मितासमोर वीक पडायला लागलीस. रोज नवीन चूक करून ठेवतेस, पण आता नाही. आता मी असं काहीतरी करते जेणेकरून नकोशी वाटेल अस्मिता त्याच्या डोळ्यासमोर. आणि आता काहीतरी प्लॅन करून ती गेली आणि विवेकला म्हणाली, विवेक मी तुझ्यासाठी दुपारचा लंच बनवणार आहे स्वतःच्या हातानं, तू काय खाशील? आणि विवेकनं तिच्याकडे थोडं आश्चर्यानंच पाहिलं आणि म्हणाला, शनाया तू बरी आहेस ना, की तुला ताप वगैरे आला आहे? ती म्हणाली, मी ओके आहे बेबी, सांग ना काय खाशील? तुझ्यासाठी नूडल्स बनवू की पास्ता बनवू की रशियन सँडविच, तुला आवडतं तसं? आणि आता अस्मितानं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, शनाया तू एका पेशंटला हे सगळं खायला देशील का?
आणि शनाया म्हणाली, का ते त्याला आवडतं ना, मग तो खाईल ना. विवेक तू खाशील ना? आणि आता विवेक नुसती नंदीबाईलासारखी मुंडी हलवत हो म्हणाला, कारण तिला नाही म्हणालं तरी ती काही जाणार नाही इथून, म्हणून तो तिला हो म्हणाला. आणि शनाया खूप आनंदून नाचतच गेली किचनमध्ये. आणि आता विवेक मागे हसला आणि अस्मिताला हळूच म्हणाला, मी तिनं केलेलं काहीही खाणार नाही अस्मिता, ती खूप बॅड कुक आहे. आणि अस्मिता हसूनच त्याला म्हणाली, कळलं. आणि मग तीही किचनमध्ये गेली आणि अस्मिता आणि विवेकसाठी त्याला पचेल असं पेशंटला देतात तसं वरण भात आणि भाजी पोळी बनवली. आणि शनायानं पास्ता बनवायला घेतला आणि ती अस्मिताकडे बघत होती की ती काय बनवते. आणि शनाया मानेला झटका देत तोऱ्यात म्हणाली, विवेक हे असलं खाणारच नाही, तो मी बनवलेला पास्ताच खाणार. आणि आता अस्मिताच्या जेवणाचा सुवास यायला लागला. तसं शनायाची चलबिचल व्हायला लागली आणि तिच्याही तोंडाला पाणी सुटायला लागलंच. तिने हळूच अस्मिताकडे पाहिलं आणि अस्मिता तिला म्हणाली, तुलाही हवं आहे का? तुझं बनवू का जेवण? आणि ती पुन्हा तोऱ्यात म्हणाली, मला नको, मी माझा पास्ता खाणार आणि विवेकसुद्धा खाणार, तू उगीच तुझी मेहनत वेस्ट करतेस. आता अस्मिता काहीच नाही बोलली, फक्त हसली. आणि इतक्यात तिचा फोन वाजला आणि अस्मिता फोन घेण्यासाठी बेडरूममध्ये गेली. आणि इतक्यात इकडे नीचपणा करत शनायानं ते जेवण चाखलं आणि त्याची चव अतिशय उत्कृष्ट होती. आणि ती म्हणाली, हिचं जेवण तर खूपच सुंदर झालं आहे, पण विवेकनं तर माझ्याच हातचं खाल्लं पाहिजे. काय करू म्हणजे विवेक हे खाणारच नाही, असं शनाया मनात म्हणाली. आणि तिने आता मुद्दाम तिखट मीठ त्यात जास्त घातलं आणि ते जेवण खाण्याच्या लायकीचंच नाही ठेवलं, जेणेकरून विवेकला त्रास होईल आणि तो अस्मितावर चिडेल आणि हे सगळं फेकून देईल अस्मिताच्या अंगावर चिडून आणि तिचा पास्ता खाईल असं तिला वाटलं. आणि तिनं तिखट मीठ मिसळून होतं तसं सगळं झाकून ठेवलं आणि पुन्हा काहीच न केल्यासारखं बसली पास्ता बनवत. आणि आता इकडं ऑफिसमध्ये अर्जुन चिडूनच तन्वीच्या पुढे आला आणि त्याच्या केबिनमध्ये खूप रागात बसला, फाईलच्या ढिगाऱ्यामध्ये डोकं खुपसून. तन्वीसुद्धा त्याच्या मागे आली आणि तिच्या केबिनमध्ये बसली आणि तिने बटन दाबून दोघांच्या मधला पडदा बाजूला सारला. अर्जुनचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि त्यानं खूप चिडूनच हातातली फाईल टेबलवर आपटली आणि पडद्याचं बटन दाबून त्यानं पडदा पुन्हा खाली घेतला. मग दुसरी फाईल घेतली आणि त्याच्यासमोर पकडली आणि आता तो तन्वीला दिसतच नव्हता. मग तन्वीनं त्याला मेसेज केला आणि आता त्यानं मोबाईल हातामध्ये घेतला आणि पाहिला आणि तिनं लिहिलं होतं, डिअर हबी मान जाइये ना अर्जुनजी. आणि त्यानं काहीच रिप्लाय न देता फोन खाली ठेवला. मग तिनं त्याला खूप मेसेज केले, I love you baby असे, आणि फोनवरच खूप सारे किस दिले. आता पुन्हा एकदा मेसेज ट्यून वाजली.
आणि अर्जुनने न राहून फोन उचलला, तिचा मेसेज पाहिला आणि पुन्हा मोबाईल खाली ठेवला आणि तिनं पुन्हा आणखीन एकदा मेसेज केला आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं, अर्जुन नाश्ता कर ना बेबी, तू नाही नाश्ता केला तर मीही उपाशी आहे. आणि त्यात असंही लिहिलं होतं, अर्जुन अशा अवस्थेत तू मला पुन्हा सतवणार आहेस का? आता अर्जुन तो मेसेज पाहून थोडे डोळे बारीक करून डोक्यावर जोर दिला आणि म्हणाला, अशा अवस्थेत म्हणजे आता हिला काय झालं, चांगलं खाऊन पिऊन समाजकारण करत बसली की, आणि म्हणे अशा अवस्थेत, असं म्हणून त्यानं पुन्हा तो मोबाईल खाली ठेवला आणि काहीच न रिप्लाय न देता तिच्याच उत्तराची वाट बघत बसला. आणि आता तन्वी उठली आणि त्याच्या केबिनमध्ये आली आणि म्हणाली, अर्जुन तू माझं ऐकणार आहेस की नाही? तो म्हणाला, नाही ऐकणार, काय करशील, आणि तू इथून जा, मला माझं काम करू दे. तन्वी म्हणाली, अर्जुन उपाशीपोटी काम करायची काही गरज आहे का? अर्जुन म्हणाला, उपाशीपोटी कुठे, अगं माझं तर खूप पोट भरलं आहे, रात्रीसुद्धा आणि सकाळीसुद्धा माझ्या बायकोने खूप लाडानं मला रात्री जेवण भरवलं आहे ना, आता उपकार कर आणि तुझ्या तुझ्या जागी जा, असं म्हणून तो त्याच्या खुर्चीत बसला. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन तुला इतक्यात अर्जुन उचलून म्हणाला, तन्वी आर्यनची शपथ घालायची नाही, आपल्या दोघात कोणीच तिसरा यायला नको आणि सारखं ऊट सूट असं इमोशनल ब्लॅकमेल करू नकोस मला. आणि आता तन्वी म्हणाली, अर्जुन मला खूप भूक लागली आहे, माझ्या पोटात कावळे ओरडत आहेत, चल ना खाऊया काहीतरी, तू खाल्ल्याशिवाय मी खाणार नाही, तुला माहीत आहे ना. अर्जुन उपरोधिकपणे म्हणाला, oh really, surprised, I am very surprised, तुला माझी आठवण आहे? मला तर वाटलं की तू मिसेस बन्सल पाणी पिल्याशिवाय पाणी पित नाही आणि त्या झोपल्याशिवाय तू झोपत नाहीस, हो ना? तन्वी आता पोटावर हात ठेवून म्हणाली, अर्जुन चल ना बेबी, आपण नंतर बोलू का हे सगळं, मला आता भूक सहन होत नाही. अर्जुन तू पुन्हा हिस्ट्री रिपीट करत आहेस. आणि अर्जुन म्हणाला, हिस्ट्री रिपीट आणि ती कसली? तन्वी म्हणाली, अर्जुन आता आपल्या दोघांमध्ये तुला तिसरा कोणी नको आहे ना, पण बेबी आता आपल्या दोघांमध्ये चौथा सुद्धा येणार आहे. आणि आता अर्जुनला तरीही काहीच नाही कळलं आणि तो म्हणाला, तुला नक्की काय म्हणायचं आहे, नीट कळेल असं बोलशील का? आणि तन्वी आता गुपचूप तिच्या केबिनमध्ये गेली आणि अर्जुनने सिली गर्ल असं म्हणून पुन्हा त्याची खुर्ची ओढली आणि बसला. आणि आता तन्वीनं त्याला मेसेज केला, अर्जुन जी कितना रुलाया है आपने, कितना सताया है आपने, पर इस बार अपने इतना किया है परेशान कि अब आने वाले हैं फिर से नन्हे मेहमान. Arjun I am pregnant baby. आणि हे वाचून अर्जुन चक्रावला आणि तो ताडकन खुर्चीतून उठून उभा राहिला. विश्वास न बसून त्यानं तो पडदा बाजूला केला तर तन्वीनं हातावर बाळ घेतल्यासारखा इशारा करत त्याला तिथून सांगितलं की मी आई होणार आहे. आणि हे बघून तो थक्क झाला आणि पळतच तिच्याकडे गेला.